बघा, 20 किलो भोपळ्यापैकी काही भोपळे 15 रुपये प्रति किलो तर उरलेले 20 रुपये प्रति किलो प्रमाणे विकले. विक्रीतून एकूण 340 रुपये मिळाले तर 15 रुपये प्रति किलो या दराने किती भोपळे विकले असा संकीर्ण प्रश्न. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सापडतोच. आता इथं काही भोपळे 15 रुपये किलो प्रमाणे, काही 20 रुपये किलो प्रमाणे विकले असं गणित म्हणते. आता एकूण भोपळे 20 किलो आहेत लेकरांनो, म्हणजे यांची जर समजा गुणोत्तर मांडायची झाली, गोष्टी लक्षात घ्या, या भोपळ्यांची जर गुणोत्तर मांडायची झाली तर एक प्रश्न आम्ही स्वतःला विचारला पाहिजे की संख्यात्मक गुणोत्तर, हे संख्यात्मक गुणोत्तर म्हणजे काय हो सर? 15 रुपये किलोवाले किती भोपळे विकले, 20 रुपये किलोवाले किती भोपळे विकले बाबा, त्यांची संख्या दर्शवणारं समीकरण म्हणजे संख्यात्मक गुणोत्तर. उदाहरणार्थ 15 रुपयावाले यक्स किलो एवढे भोपळे विकले असं गृहीत धरू. 20 रुपयावाले किती विकले तर 20 वजा यक्स, म्हणजे हे 20 कशासाठी, 20 रुपयावाले भोपळे हे 20 या भोपळ्याचा दर म्हणून मांडले का? नाही. एकूण भोपळे 20 किलो आहेत लेकरांनो. 15 रुपये किलोवाले जर यक्स भोपळे, यक्स किलो एवढे भोपळे विकले तर 20 रुपये किलोवाले 20 किलोतून हे यक्स वजा, म्हणजे हे झाले त्या संख्यात्मक गुणोत्तर भोपळ्यांच्या किलो संबंधी बोलायचं झालं. आता मूल्यात्मक गुणोत्तर काय? यक्स किलो एवढे भोपळे 15 रुपये किलो दरानं विकले म्हणजे त्यांची एकूण किंमत किती आली? मूल्यात्मक गुणोत्तर काय हा प्रश्न मनाशी, तेव्हा याचा दोन पदाचा गुणाकार करायचा, 15 एक्स सर, लक्षात घ्या. 20 रुपये किलोवाले भोपळे त्यांची संख्या 20 वजा एक्स आहे, मग त्यांचं मूल्य काय? तर हे 20 गुणीला घ्यायचे या 20 वजा एक्सला हा गुणाकार 20 20 400 होतो, वजा 20 गुणिला एक्स 20 एक्स. हे गुणोत्तर लक्षात घ्या, म्हणजे हे मूल्यात्मक गुणोत्तर लक्षात घ्या. विक्रीतून प्राप्त होणारं धन आहे 340 रुपये, म्हणून हे मूल्यात्मक गुणोत्तर हे मांडलं म्हणजे तुमच्या सहज लक्षात येईल. 15 एक्स अधिक 400 वजा 20 एक्स आणि बराबर हे 340. हे एक मूल्य 15 रुपये प्रतीचे, 15 रुपये किलो प्रतीचे भोपळे त्याचं मूल्य, 20 रुपये दराचे भोपळे त्याचं मूल्य, हे लक्षात घ्या. हे दोन प्रतीचे भोपळे विकून 340 रुपये एवढी रक्कम हस्तगत करता आली. मग आता हे सोडवा फक्त, आता लक्षात घ्या, या 15 एक्स जवळ हे 20 एक्स मांडा अधिक 400 लेकरांनो समोर 300 हे 40 रुपये आहेत. आता ही वजाबाकी वजा 5 एक्स अधिक 400 समोर 340. आता लेकरांनो वजा 5 एक्स ला एकटं करू, 340 कड जाताना 400 वजा स्वरूपात का मांडायचे सर, बरेच वेळ झालं. संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. आता हे वजा 5 एक्स समोर ही वजाबाकी किती, तर वजा 60. कशी काय वजा 60 सर? एक संख्या लहान एक संख्या मोठी, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह देणे हा गणितीय गुणधर्म विसरू नका. आता लेकरांनो हे वजा वजा चिन्ह गायब होते का, तर हे दोन पद परस्परांना भागीला आहेत म्हणून. आता 5 एक्स बराबर 60, एक्स ला एकटं करा, 60 कडे जाताना 5 भागीला आणि एक्स म्हणजे 12 गेलेला भाग. प्रश्न जो विचारला त्याचं उत्तर प्राप्त झालं की 15 रुपये प्रति किलो या दराने किती भोपळे विकले, त्याचं उत्तर 12 किलो. आता 15 रुपये प्रति किलोचे भोपळे, 20 रुपये प्रति किलोचे भोपळे, हे भोपळे 15 रुपयाचे 12 किलो विकल्या गेले, भाव 15, 180 रुपये आले. अर्थात उरलेले भोपळे हे 12 किलो, एकूण भोपळे 20 किलो आहे, उरलेले भोपळे आहेत 8 किलो. आता हे 8 किलो अर्थात या 20 रुपये किलो दराचे 160. आता ही जेव्हा तुम्ही बेरीज करता ना लेकरांनो, ही तर यांची बेरीज हे 340 येते का, हा पडताळा एखाद्या वेळेस तुमच्या मनामध्ये.
लक्षात घ्या, 180 आणि 160 किती होतात बाबा? 200 आणि 340. ओके, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य असे प्रश्न अभ्यासता येतील. ओके, संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.